मित्रांनो, Raj Thakare या माणसाकडून मला खूप अपेक्षा होत्या, कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राविषयी, मराठी व्यक्तीविषयी त्यांच्या मनामध्ये खरीखुरी तळमळ आहे. या राज्यामध्ये काय झालं पाहिजे, काय नाही झालं पाहिजे या गोष्टी त्यांना कळतात. आणि मला खरोखर असं वाटायचं की एक ना एक दिवस ही व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सबस्टॅन्शियल असं काहीतरी चांगलं करेल. पण काल त्यांनी जी भूमिका घेतली,
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
ते म्हणाले, Narendramodi यांच्यासाठी मी शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार आणि शिंदेंचा जो गट आहे तो, आणि Bjp यांना मी सपोर्ट करतो आहे, बिनशर्त पाठिंबा देतो आहे. हे जे त्यांचं वाक्य होतं याने मला धक्का बसलाय. खरं तर धक्का बसण्यासारखं काही नव्हतं. काही लोक म्हणतात की 2-3 महिन्यापासून त्यांच्या भेटी होतच होत्या किंवा गेल्या 4-5 वर्षापासून ते BJPच्या विरोधात काही बोललेले नाही आहेत जे आधी ते बोलायचे. पण तरीही मला असं वाटायचं की ठीक आहे, भेटीगाठी होत असतील, पण इतका मोठा जनसमुदाय तुमच्यासमोर बसलेला असताना तुम्ही डायरेक्ट त्यांना हे सांगता की मनसे बिनशर्त पाठिंबा देत आहे. मला एक कळत नाही, हा बिनशर्त शब्द का आलाय? बिनशर्त म्हणजे कोणतीही अट नाही. हा काय मूर्खपणा आहे? अहो, तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला पाठिंबा देत आहात तर ते लोक सत्तेत आल्याच्या नंतर किमान काही गोष्टी करतील इतक्या तर अटी आपण ठेवल्याच पाहिजे की नाही? किमान या महाराष्ट्र राज्याचा विकास करतील, किमान महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये नेणार नाहीत, महाराष्ट्रातल्या युवकांना रोजगार मिळेल, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल, शेतकऱ्यांना MSP मिळेल, इथे वंचित असलेल्या समाजाचा विकास होईल. निदान इतक्या तर अटी ठेवायला पाहिजे ना. आणि तुम्ही कुठलीही अट न ठेवता आपण पाठिंबा देत आहोत हे जेव्हा तुम्ही इतक्या मोठ्या लोकांच्या समोर सांगता तेव्हा तुम्ही एक अत्यंत चुकीचा पायंडा, एक अत्यंत चुकीचं राजकारण इथे करत आहात. कारण मतदारांना अशी कधीही सवय लावू नये की त्यांनी कुठलीही अट न ठेवता पाठिंबा द्यावा. निदान ह्या लोकांनी सत्तेत आल्याच्या नंतर या देशामध्ये होणारे दंगे कमी करावे, मणिपूरकडे लक्ष द्यावं, लडाखकडे लक्ष द्यावं, इथला रोजगार वाढवावा, इथे विकास व्हावा, दवाखान्यांची संख्या वाढवावी, कॉलेजेसची संख्या वाढवावी, ज्या सरकारी शाळा बंद होत आहेत त्या शाळा बंद होऊ नये, निदान इतक्या तरी अटी आपण मतदार म्हणून ठेवल्या पाहिजे. आणि राज ठाकरेंनी मात्र अत्यंत चुकीचा पायंडा इथे पाडलेला दिसतो आहे. राजसाहेब, तुम्ही मतदारांवर अत्यंत चुकीचे संस्कार करत आहात. मी तुम्हाला सांगते मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दिसतच आहे, महाविकास आघाडीला मी पाठिंबा देते. महाविकास आघाडीसोबत जे कोणते पक्ष आहेत त्यांना माझा पाठिंबा आहे, पण हा माझा पाठिंबा बिनशर्त पाठिंबा नाही. जोपर्यंत महाविकास आघाडीसोबत असणारे पक्ष जोपर्यंत त्यांच्या तत्वांना धरून आहेत, जर ते सत्तेत आलेत तर त्यांनी जे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे, जसं काँग्रेसने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये काय दिलेलं आहे, जाहीरनाम्यामध्ये सांगितलं की पहिली नोकरी पक्की असणार आहे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल, MSP आम्ही लागू करू असं त्यांनी सांगितलं, सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस करू असं त्यांनी सांगितलं. हा कास्ट सेन्सस झाला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे. ह्या ज्या काही गॅरंट्या काँग्रेसने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये ज्या दिलेल्या आहेत, अत्यंत चांगला मॅनिफेस्टो आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही अबाधित ठेवू, आपण जे बोलणारे लोक आहेत त्यांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवू, अशा असंख्य चांगल्या गोष्टी आहेत. आणि जोपर्यंत हे लोक महाविकास आघाडी, काँग्रेस किंवा शरद पवार गट आहे, हे लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हे लोक जोपर्यंत या त्यांच्या गॅरंट्या किंवा हे जे ते आश्वासनं करत आहेत त्याच्यावर ते ठाम असतील, सत्तेत आल्याच्या नंतर जर ते या गोष्टी खरोखर प्रत्यक्षात आणतील तरच मी त्यांच्यासोबत राहीन आणि ही माझी अट आहे. जर ते आपल्या या सगळ्या मुद्द्यांपासून भरकटले तर मी माझा पाठिंबा त्यांना असणार नाही आणि ही माझी अट. आणि मायबाप हो, आपणही मतदार म्हणून ज्या कोणत्या व्यक्तीला, ज्या कोणत्या पक्षाला पाठिंबा देऊ, इथून पुढे देत राहू, आपल्या पुढच्या पिढ्या देत राहतील, त्या सगळ्यांना हे सांगा की जर कुठल्याही राजकीय पक्षाला, व्यक्तीला पाठिंबा द्यायचा असेल तर आपल्या काही कंडिशन्स या नक्कीच असल्या पाहिजे आणि त्या कंडिशन्स या देशाच्या भल्यासाठी असल्या पाहिजे. बिनशर्त फक्त एकच गोष्ट असू शकते, ती म्हणजे प्रेम. राज ठाकरेंनी जर इतकं म्हटलं असतं की माझं Narendramodi यांच्यावर बिनशर्त प्रेम आहे तर आम्ही समजून गेलो असतो, कारण की प्रेम असतं, अनकंडिशनल प्रेम ही एक खूपच प्युअर भावना आहे. पण बिनशर्त पाठिंबा म्हणजे मी माझा सगळा मतदार वर्ग त्यांच्यासोबत देतो आहे, म्हणजे या देशाची मी सगळी ताकद लावतो आहे, म्हणजे या देशाचे सगळे रिसोर्सेस लावतो आहे, इकॉनॉमी, आर्थिक सगळ्या गोष्टी मी दावाला लावतो आहे. बिनशर्त पाठिंब्याचा अर्थ असा होतो, राजसाहेब तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष आहात, त्यामुळे मला असं वाटतं की हे अत्यंत बेजबाबदार वाक्य होतं. जर त्यांचं चुकून आलं असेल तर त्यांनी कृपया करून करेक्ट करावं, कारण अजूनही माझ्या त्यांच्याकडून खूप होप्स आहेत. मला अजूनही असं वाटतं कुठला तरी त्यांच्यावर नक्कीच दबाव आहे, कारण असं कळतं आहे की 2019ला ED ची कारवाई त्यांच्यावर सुरू झाली होती, काहीतरी इन्क्वायरी सुरू झाली होती आणि त्यामुळे दबावात येऊन त्यांनी हा कालचा निर्णय घेतला असं म्हणतात. त्यामुळे जर राज ठाकरेंनी तो निर्णय घेतला असेल तर त्यांनी तो आपल्यापर्यंत ठेवायला पाहिजे होता, इतक्या लोकांना त्यांनी सांगायला नको होतं असं मला वाटतं.